छत्रपती संभाजीनगर शहरात घरफोडीच्या घटनांमध्ये आता वाढ होताना बघायला मिळते. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरातील SBO शाळेसमोर असलेल्या बंद घरात अज्ञात चोरट्याने घुसून तब्बल 15 लाख रुपयाची रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:45 ते दुपारी 3:15 या वेळेत घडली. फिर्यादी अशोक देवीदास राव जगधणे यांचा प्लॉट क्रमांक 23, हरिसिद्धी हाऊसिंग सोसायटी, SBO शाळेसमोर, छत्रपती संभाजीनगर येथील बंद घराचा दरवाजा कडी कोंडा तोडून अज्ञात चोरट्यानं घरात प्रवेश केला. यानंतर घरातील लाकडी कपाटाचे लॉकर तोडून त्यामधील 15 लाख रुपयाची रोकड चोरी करण्यात आली. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक पागोटे यांच्याकडे पुढील तपास सोपवण्यात आला आहे. शहरात वाढत्या घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.